नमस्कार. उद्या 17 ऑक्टोबर, उद्याचा घरगुती वेटलॉस डाएट प्लॅन एकदम साधा आहे, सोपा आहे. आपण शक्यतो जास्त चेंज काय करायला लागत नाही. फक्त तुम्हाला दररोज काय खायचं कन्फ्यूज व्हायला नको म्हणून सांगतोय. घरचंच खायचं आहे. उठल्या उठल्या सकाळी एक ग्लास कोमट पाणी, त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पण पिळायचं आहे, पित्ताचा त्रास नसेल तर. नंतर भिजवलेले बदाम किंवा मनुके यापैकी काहीतरी, भिजवलेले बदाम घेतले असेल तर साल काढून घ्या आणि black tea, black coffee, green tea यापैकी काही पण घ्या. हे झालं सकाळी. परत लगेच नाश्ता करताना नाश्त्यामध्ये मात्र एक चपाती किंवा एक भाकरी आणि 2 किंवा 3 अंड्याचं ऑमलेट. 3 अंड्याचं ऑमलेट केलं तर एक पूर्ण घ्या, 2 व्हाईट घ्या. आणि जे नॉनव्हेज खात नाहीत किंवा अंडी खात नाहीत त्यांनी मूग, मटकी, चवळी यापैकी किंवा राजमा कोणताही कडधान्य असू द्या, त्याची उसळ करून घ्यायची आहे. त्याच्याबरोबर थोडंसं सॅलड घ्या, कारण ती उसळ घेतल्यामुळं घन पदार्थ झालं, थोडं लिक्विड स्वरूपात काहीतरी यावं म्हणून सॅलड घ्या. परत 10-11 वाजता जर घरी असाल तर एक ग्लास ताक, घरी असाल तर, नाहीतर राहू द्या. दुपारच्या जेवणात 12, 12:30, 1च्या दरम्यान जे काय तुमचा वेळ असेल त्यानुसार भाकरी किंवा चपाती 1 किंवा 1.5, त्याच्यासोबत थोडासा राईस घेतला तर भाकरी एकच घ्यायची, चपाती पण 1 किंवा 1.5 घ्यायची, राईस घेतला अर्धी वाटी तर. आणि घरी असाल तर 2 अंडी, त्यातलं 2 व्हाईटच घ्या. परत मूग, मटकी, चवळी याचं वरण करून घ्या, अर्धी वाटी दही घ्या आणि सॅलड नेहमीप्रमाणे सॅलडचा वापर करा 100%, तर पोट साफ होणार आहे व्यवस्थित. हे झालं दुपारचं. भाकरी, भात, चपाती खाऊन वजन कमी कसं होतं तर त्याच्याबरोबर आपण नुसती चपाती तर चपाती खात नाही, त्याच्याबरोबर आपण प्रोटीन इंटेकला काय टाकलंय, शाकाहारी असेल तर कडधान्य, मूग, मटकी, चवळी, राजमा जे काय असेल ते, मांसाहारी असेल जे चिकन असतं किंवा अंडी असतात. हा तुम्ही कन्फ्यूज होताय, तुम्हाला काय लक्षात येत नाही. चपाती खाऊन वेटलॉस होत नाही, नाही वेटलॉस जसं प्रोटीन नुसतं खाऊन होतं, प्रोटीनपेक्षा पण तुम्हाला कार्बोहायड्रेट्स खूप महत्वाचे आहे. शरीराला ऊर्जा कोण देणार, नुसतं प्रोटीन खाऊन चालत नाही, शरीर पण प्रमाणात खायचं आहे, कार्बोहायड्रेट्स खायचं पण प्रमाणात खायचं आहे, त्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. नंतर इव्हिनिंगला ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी किंवा त्याच्यासोबत एखादं फळ, केळ, संत्री, मोसंबी, सफरचंद किंवा ड्रायफ्रूट घेऊ शकताय, किंवा ड्रायफ्रूट घेतलंच पाहिजे असं काही नाही, एवढं महागातलं आणायची पण काही गरज नाही. शेंगदाणे 10-15, परत त्याच्याबरोबर 10-15 मऊ का बोलतो नाही, फुटाणे म्हणतो काय काय जण आपण त्यांना, ते घ्यायचं आहे. हे इव्हिनिंगला. रात्रीच्या जेवणामध्ये भात घ्यायचा आहे, पण चिकन खाणाऱ्यांनी फक्त भात घ्या, चिकन, कारण तिथं रिच प्रोटीन चिकनमधून मिळणार आहे. 100 ग्रॅममध्ये 25 ग्रॅम प्रोटीन मिळतं, त्यामुळे 100 ते 150 ग्रॅम चिकन घ्या, चिकन सूप घ्या, राईस घ्या, सॅलड घ्या, सॅलड भरपूर प्रमाणात खावा. आणि रात्री झोपताना एक ग्लास कोमट पाणी, पण त्याच्यामध्ये आज हळद टाकायची, थोडी चिमटभर हळद टाका. आणि जे शाकाहारी खाणार त्यांनी एक भाकरी, मूग, मटकी, चवळी याचं वरण घ्यायचं, वरण उसळ घ्यायची नाही, कारण रात्रीचं पचनाला किंवा गॅसचा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे वरण करून घ्या, सॅलड घ्या त्याच्याबरोबर. आणि लकत अर्धी वाटीतला पण थोडा कमी राईस घेतला तर चालेल. हे रात्री जेवण झालं. दिवसभरात मात्र 3-3.5 लिटर पाणी प्यायचंच आहे, वय वजन उंचीनुसार. तसंच हालचाली मात्र 100% करायच्या आहेत. तुम्ही व्यायामाला सुट्टी देऊ नका, व्यायामाला कारणं सांगायची नाही, व्यायाम करायचाच आहे.
दररोज सकाळचा माझा 10 मिनिटाचा workout चा जो व्हिडिओ असेल तो बघून करा. त्याची सवय झाली असेल तर त्याची सकाळ, दुपार, संध्याकाळ. दुपारी घरी असाल तर करा, नाही परत कारण सांगायची नाही. दुपारी काय करा, ते 2 किंवा 1 मिनिटाचा 3 मिनिटाचा मी व्हिडिओ बनवलेला असतो, त्याच्या आजनुसार हालचाली करा, पण व्यायामाला कारण सांगू नका. आणि अशा पद्धतीने घरचंच खाऊया आणि घरचंच खाऊन पोट आणि वजन कमी करूया. पोट आणि वजन कमी करणं हा एका दिवसाचा किंवा हा कोर्स नाही, त्याला लाईफस्टाईल बदलायची आहे आणि आपल्याला सातत्याने त्याच्याबरोबरच राहायचं आहे. त्यामुळे काय खायचं काय नाही खायचं हेच ठरवायचं आहे. बाकी कन्फ्यूज होऊ नका. बाकीच्या व्हिडिओमध्ये मी वेगवेगळ्या माहिती सांगितलेल्या असतात. धन्यवाद.